नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तलासरी तालुक्यातील येथे जयश्री रामजीची प्राणप्रतिष्ठा संपन्न. तलासरी तालुक्यातील येथे श्रीरामची प्राणप्रतिष्ठा साजरा करिता दिनांक बावीस रोजी सोमवार संपूर्ण तलासरी गावात रॅली मिरवणूक फिरवून श्रीरामजीची प्राणप्रतिष्ठा सकाळ ते संध्याकाळपर्यंत करण्यात आले व नंतर सर्व श्रीराम भक्तांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. असता सर्व भक्तगणांनी भोजनचा स्वाद घेतला. तसेच घरोघरी सायंकाळी दीपावली सारखे दिवे प्रज्वलित साजरी करून आरती करण्यात आली. यावेळी सर्व हिंदू धर्माच्या लाखोच्या संख्येने भाविक उपस्थित होते. श्रीरामभक्तांनी जय श्रीराम घोषणा देऊन डीजे व ढोल ताशात जय श्रीरामचे स्वागत करण्यात आले व शांततेत श्रीरामची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. तसेच यावेळी तालुक्यातील सर्व सर्व हिंदू धर्मीय व्यापारी संघटनांनी कडेकोट दुकान स्वतः बंद केली होती. या समारंभात पालघर मतदारसंघाचे आमदार श्रीनिवास वनगा तलासरी येथे कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच धर्मा गवारी, राजू घमोडे, सुरेंद्र निकम, विनोद मेळा, लुईस काकड, बबला धोडी, राजेश हडल, नगराध्यक्ष सुरेश भोये, विवेक करमोडा व तलासरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय मुतडक सह पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाला हजारो संख्येने महिला, पुरुष, जय श्रीराम भक्त भाविक उपस्थित होते. आजचा हा कार्यक्रम शांततेत पार पाडण्यात आले. रिपोर्टर रहीम कुरेशी, dahanu विधानसभा मतदारसंघाचे रिपोर्टर.
पाहिजे.